दादाच्या आमरण उपोषणाचा अंत सरकारनं पाहू नये, ह्या सहनशीलतेचा बांध सरकारनं फोडू नये. असता परिस्थिती फार ही जबाबदार तुम्ही राहता, सरकार जबाबदार राहील. आणि सरकार अशा विचाराचा आहे की मागितल्यानंतर द्यायचं नाही, स्वतःच्या मनानं जे काय नको आहे ते त्यांची द्यायची मानसिकता. जसं आता लक्ष विचलित करण्यासाठी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका भाऊ तर बहिणीचा, लाडक्या बहिणीचा भाऊ खरा हा मनोजदादा जरांगे पाटील आमचे. तर सरकारनं विचार करायला पाहिजे की एक असा एक समाज की ह्या समाजाच्या काबाड कष्टेवर पूर्ण Maharashtra काय देश जगतो, या बळीराजाच्या कष्टावर. आणि तो बळीराजा म्हणजे सर्व धर्म समभाव, माझा ओबीसी समाज हा कुणबी म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी आहे. म्हणून Maharashtra सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाची जबाबदारी जी समाजाची साडेसहा कोटी मराठा जनतेची जी मागणी आहे, माझ्या दादांनी जे लावून धरले आहे, एक जिद्द म्हणून नव्हे, हट्ट म्हणून नव्हे, एक संवैधानिक विचारानं त्यांनी आपल्या उपोषणावर ठाम आहेत. तर दादाला आम्हाला गमवायचं नाही. सरकारचे काय षडयंत्र असतील, सरकार सरकारचे असे षडयंत्र देशाला व Maharashtra ला कदापि मान्य होणार नाही. तर माझं सरकारला कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर दादांच्या मागणीला, आमच्या साडेसहा कोटी मराठांच्या मागणीला विचाराला विचार करून तत्काळ मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं आणि कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यावं आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावं. हे आपणाला प्रांजलमनानं अंतःकरणातून आपणाला सत्य, अहिंसा, शांतीच्या मार्गानं हे आपण करावं. कारण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येऊ नये, हिंसा होऊ नये. हे दादांच्या विचाराला जग जगाचं मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि जरी यदा कदाचित आमच्या नेत्यांना आम्ही गमावणार नाही आणि आमच्या नेत्याला शरीराला जरी धक्का झाला तर आमच्या जीवाला धक्का आहे. तर आता समाज एकवटला आहे, नेतृत्व नेक आहे, मराठा समाज एक आहे. हे शासनानं अति म्हणजे आता अंत पाहायला नको आहे. कारण का आजची परिस्थिती माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण सरकारमध्ये आहोत आणि जबाबदारी सोडून सरकारनं पळ काढू नये आणि विरोधी पार्टीनं पण लपत फिरू नये. तर सर्वांना सामंजस्यानं जरी घेतलं तर तुमचं पण सर्वांचं चांगलं आहे. दादांनी बोलले की तुम्ही जरी हे तुमचं भाग्य आहे की ह्या Maharashtra ला पोसणाऱ्या ह्या कुणबी.